पहिलं माझं मतदारांना आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून आपल्याला मतदानाचा अधिकार देत नाही सर्वांनी बोचवला पाहिजे आणि आपल्या आवडीचं उमेदवार लोकसभेप्रमाणे आता वातावरण आहे नक्कीच Aš esu įsivaizduojama, kad gyvūnai, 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 aš esu įsivaizduojama, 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 aš esu, aš esu įsivaizduojama, aš esu, टीका करणं ही प्रत्येकाची जबाबदारी असते टीका करताना जे का आपण कार्य करू काम करू त्याच्यावरती टीका करण्यात मी टीका केल्या सगळ्यांवर केल्या परंतु कामकाजावर टीका केल्या काही लोकांना सवय आपलं नियंत्रण सोडून द्यायचं आणि वैयक्तिक जीवनावरती बोलायचं अशी लोकांना सवय असते मी कधी ते कोणाच्या वैयक्तिक जीवनावर बोललेलं नाही आणि बोलणारी नाही एक सुसंस्कृतपणाचा भाग आहे त्यांना अजून बोलायचं असेल तर पूर्ण अधिकार आहे त्यांना बोलायचं किती बोलायचं ते बोलू द्या दे। लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या भाडा मतदारसंघाचा आपला फायदा हा सोलापूर लोकसभा मतदारसंघातही झाला होता आता सोलापूर जिल्ह्यातल्या अकरा विधानसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीचे किती मला वलाबल राहील असं आपल्याला वाटतं आमचे सर्व जे सर्व निवडून खात्री आहे कारण का जो लोकसभेचा अंडरकरंट आहे तो आहे बरं एवढा की लोकसभेला माणसं बघ उघड उघड काम करत का होते आता मतदार सोप्या पद्धतीने या ठिकाणी महाविकास आघाडीला पाठिंबा देणार माड्याचं लक्षण माड्यात राष्ट्रवादीच येणार बघूया काय होत आहे ओके आणि अजून आहे विद्यमान सरकारचे पायाखालची वाढ एवढी कसं दिली आपण काल पाहिलं असं या अनेक ठिकाणी पैसे वाचताना नेते मंडळीची गट सापडलेले त्यांचे उमेदवार सापडलेले आहेत आणि आज दुर्दैव असं आहे की माड्यात गुंदरगावनं बूथ कॅप्चरिंगचा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे त्याच पद्धतीनं मान इथे सुद्धा एक तीन चार गावांमध्ये येथील त्या मानामदारांच्या गावामध्ये बोगस एवढ्या आहे ह्या लोकांच्या इतकी लोक तक्रार द्यायला पुढे यायला तयार नाही माझी निवडणूक आयोगाला विनंती राहील की या ठिकाणचं सी सी टी व्ही सगळे चेक करावेत आणि संबंधित लोकांवर कारवाई करावी मला एक कळत नाही ह्या विद्यमान आमदार लोकांचं लोकप्रतिनिधींचं सत्ताधाऱ्यांचं जर यांनी एवढी विकास कामं केली असती प्रत्येकजण सांगते आम्ही पाणी आणलं हजार कोटी तीन दोन हजार कोटीची कामं केली तीन हजार कोटीची कामं केली तर ही वेळ ह्या लोकांवरती काय येते हा एक प्रश्न जे नाही जे करायचं आहे मतदारांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे मतदारांना काम करून दिलं पाहिजे मानमध्ये आमचे पुलिंग एजंटसुद्धा काही ठिकाणी या लोकांनी गडपशाहीनं कुठूनशाही पद्धतीनं भूतवर्ण काढून हापवली एक तिच्या पद्धतीचं काम सॉरी हा महाराष्ट्र आहे इतर बिहारसारखं वगैरे राज्य नाही आहे महाराष्ट्र की तुम्ही हे काम करू शकता या ठिकाणी आणि हे सहन केलं जाणार आम्ही कायद्याच्या मार्गाने या लोकांवरती कारवाई करण्यासाठी निवडणूक आयोगाची तक्रार करणार करणारच ना लोकांचा अधिकार हिनवला दिसला जातोय तो डॉक्टर बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे आणि तो जर हिनवला जातो काढून घेतला जात असेल तर आम्ही त्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या समोर जाणार